रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड असा जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अभंग बोलणार आहोत. नामाचं महत्त्व सांगितलंय की जगद्गुरु तुकाराम महाराज ह्या अभंगामधून सांगतायत की चला आपण सर्व मिळून भगवंताच्या नामाचा घोष करू, हरिकथा करू, की ज्या भगवंताच्या नामाने, भगवंताच्या हरिकथेने तुमच्या आमच्या चित्ताला समाधान प्राप्त होईल. आणि एकदा का समाधान प्राप्त झालं ना की आपण सर्व सुखाचे अलंकार परिधान करणार. मग आनंदाने ते अलंकार घालून सुखाचे अलंकार मिळाल्यानंतर तुम्हा मला आपण आनंदाने डोलणार. मग आपण कुठे आहो, काय करतो, काय खातो, कसलाही काही आठव राहत नाही, कारण आम्ही विष्णुमय झालेलो असतो. मग एकदा का आपण भगवंत रूप झालो, भगवंताची कथा ऐकून नामस्मरण करून, तर मग काही आपल्याला, आम्ही जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात आम्ही अग्निरूप झालोय, आम्हाला काही पाप पुण्य काही सुद्धा लागत नाही आमच्या अंगी. असा गोड भावार्थ आहे माऊली, सर्वांनी नक्की ऐका बरं का अभंग. चला तर आता आपण अभंग बोलूया. सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा, तेणे सदा चित्ता समाधान, तेणे सदा चित्त समाधान, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदे निर्भय डोलत असो, आनंदे निर्भय डोलत असो, सर्व सुखल्यालो सर्व अलंकार, सर्व सुखल्यालो सर्व अलंकार. आसो ऐसा कोठी आठवची नाही, आसो ऐसा कोठे आठवची नाही. देहीच विधेयी भोगू दशा, देहीच विधेयी भोगू दशा. सर्व सुखल्यालो सर्व अलंकार, सर्व सुखल्यालो सर्व अलंकार. आनंदे निर्भय डुलत असो, आनंदे निर्भय डुलत असो. सर्व सुखल्यालो सर्व अलंकार, सर्व सुखल्यालो सर्व अलंकार. तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप. लागून दीपाप पुण्य अंग, लागून दीपाप पुण्य अंग. सर्व सुखल्यालो सर्व अलंकार, सर्व सुखल्यालो सर्व अलंकार. आनंदे निर्भय डुलत असो, आनंदे निर्भय डुलत असो. सर्व सुखल्यालो सर्व अलंकार, सर्व सुखल्यालो सर्व अलंकार, सर्व अलंकार, सर्व अलंकार. माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माऊली, रामकृष्ण हरी.